आजची स्वामी प्रार्थना. हे पुराणपुरुषा स्वामी समर्था, तुमचा जय जयकार असो. तुम्हीच आमचे माता पिता व ईश्वर आहात. तुम्हीच अनंत ब्रह्मांडांचे चालक मालक व तुम्हीच जगद्गुरू आहात. तुम्ही सर्वसाक्षी आहात. परमसुखाचे धाम आहात. कारुण्यमूर्ती आहात. हे पुण्यश्लोक गुरुवर्या, तुम्ही भक्तवत्सल भक्तभिमानी आहात. संत सज्जनांच्या रक्षणासाठी तुम्ही अनंत रूपे घेता. आदिमध्यांतरहित, अव्यय, अविनाशी, निर्गुण, निराकार असे तुम्ही या विश्वाला अंतर्बाह्य व्यापून विश्वरूपानेच प्रगट झालेले आहात. हे महाप्रभू, हे कृपामूर्ती, आपण माझ्या त्रिविध तापांचे, माझ्या समस्त पापांचे निवारण करून मला या भवसागरातून सुखरूप पैलतरी न्या. आम्हाला चरणी आश्रय द्या. आपले नाम आमच्या मुखी बसो. आपण आम्हाला सज्ञान करा. आम्हाला सुख, समाधान, शांती द्या. आम्ही नित्य कर्तव्य तत्पर राहू आणि आमचा प्रपंच परमार्थ सुलभ होईल अशी कृपा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण अशी प्रार्थना जर सकाळी संध्याकाळी कराल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात बदल झालेले दिसतील. धन्यवाद.